एकल महिलांच्या आत्मसन्मानाचा जागर, ग्रामपंचायत कोसुर्डे येथे हळदी कुंकू समारंभ. ग्रामपंचायत कोसुर्डे, ता. कळवण, जि. नाशिक यांच्या वतीने दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी आयोजित हळदी कुंकू समारंभ एकल महिलांच्या सन्मानामुळे विशेष ठरला. या उपक्रमातून महिलांच्या आत्मसन्मानाला बळ देण्याचा व सामाजिक समतेचा ठोस संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ. सविता राजू बागुल होत्या. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. समाजातील प्रतिकूल परिस्थितीवर मात करत स्वतःच्या कष्टावर कुटुंबाचा आधार बनलेल्या एकल महिलांचा यावेळी सन्मान करण्यात आला. त्यांच्या धैर्य, संघर्ष व स्वाभिमानाचा गौरव म्हणून सन्मानचिन्ह व भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. यानंतर पारंपरिक हळदी कुंकू देऊन महिलांमधील स्नेह, सलोखा व सामाजिक बांधिलकी अधिक दृढ करण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनात्मक खेळ व उपक्रमांमुळे कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी श्री वैशाली एलिस, महिला मंडळ व ग्रामस्थांनी मोलाचे योगदान दिले. उपस्थित महिलांनी हा उपक्रम समाजाला सकारात्मक दिशा देणारा असल्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचा समारोप अल्पोपहाराने करण्यात आला. नेटवर्क मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक वैभव गायकवाड.